तेवीस ऑगस्ट हा राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस म्हणून साजरा केला जातो. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला चंद्रयान तीनच्या विक्रम लँडरचे यशस्वी लँडिंग झाले आणि प्रज्ञान रोव्हर आपण चंद्रावर तैनात केला. दोन हजार चोवीसपासून या मोहिमेच्या स्मरणार्थ हा दिवस अंतराळ दिवस म्हणून घोषित केला गेला. यावर्षीची या दिवसाची जी थीम आहे ती अशी आहे की आर्यभट्ट ते गगनयान, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीससाठी अंतराळ तंत्रज्ञान आणि अनुप्रयोगांचा वापर, म्हणजेच bridging ancient wisdom and future, leveraging space technology and applications for Viksit Bharat twenty forty seven. एकवीस नोव्हेंबर दोन हजार त्रेसष्टमध्ये सामान्य आवाजाच्या रॉकेटचे प्रक्षेपण केले गेले आणि हे करण्यापासून ते जागतिक अंतराळ संशोधनात एक प्रमुख शक्ती म्हणून उदयास येण्यापर्यंतचा भारताचा हा जो प्रवास आहे तो उल्लेखनीय आहे. लवकरच गगनयान मोहीम यशस्वी होईल आणि भारत स्वतःचे अंतराळ स्थानक उभारेल. अंतराळात जाणारे भारतीय जे होते त्यामध्ये राकेश शर्मा हे पहिले होते. त्यानंतर कल्पना चावला, सुनीता विल्यम्स आणि अगदी नुकतेच शुभांशु शुक्ला. सुनीता या तर दोनशे शहाऐंशी दिवस म्हणजे नऊ महिन्यांपेक्षाही जास्त दिवस अंतराळ स्थानकात होत्या. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसला त्या परत पृथ्वीवर आल्या. या अंतराळवीरांच्या साहसामुळे संशोधनात आपण प्रगती करू शकतो आहोत. गोलाकार तबकडी आकाशातून आली, गरगर गिरकी तिने स्वतःभोवती घेतली. लख्ख त्या प्रकाशात डोळे दिपून गेले, कोणास ठाऊक आत कोण लपून बसले. उघडले तिचे दार नि शिडी बाहेर आली, त्यातून एका एलियनने बाहेर उडी मारली. मी घाबरलो जसा त्याने हात पुढे केला. फिरायला जाऊ आकाशी असेही म्हणाला. आनंदाने लगेचच मी त्याला हो म्हटले. काही वेळातच आम्ही त्याचे घर गाठले. मुक्काम केला ग्रहांवर, मग गेलो चंद्रावर. भ्रमण करताना वाटले परतावे पृथ्वीवर. म्हणालो एलियन मित्राला, मी पुन्हा येईन, अंतराळवीर बनून देशाची शान वाढवीन.